आठचा उतारा काढण्यासाठी गेलेल्या एका जणाला सरपंच असलेल्या महिलेच्या पतीने लाथाबुक्क्यानं बेदम मारहाण केल्याची घटना थेरगाव येथील ग्रामपंचायत कार्यालयासमोर घडली होती. या प्रकरणी पाचोड पोलीस ठाण्यात 4 मार्च रोजी अदखलपत्रक गुन्हा दाखल करण्यात आलाय.
याबाबत अधिक माहिती अशी की थेरगाव येथील किराणा दुकान चालक रामनाथ निहाले हे ग्रामपंचायतमध्ये काही कामानिमित्त 8अ चा उतारा काढण्यासाठी ग्रामसेवकाकडे रितसरपणे मागणी करण्यासाठी गेले असता यावेळी सरपंच महिलेचा पती बंडू कचरू रोडगे याने काही कारण नसताना शिवीगाळ करून लाथाबुक्क्याने बेदम मारहाण करण्याची तक्रार तक्रारदाराने केली आहे. तसेच तुला ग्रामपंचायतमध्ये यायचे काही अधिकार आहे का असं म्हणत धमकावले होते. यावरून फिर्यादीने पाचोड पोलीस ठाण्यात येऊन तक्रार दाखल केली. त्यानुसार 4 मार्च रोजी अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गोविंद राऊत हे करत आहे. दरम्यान थेरगावच्या महिला सरपंचाच्या पतीने ग्रामपंचायतच्या कारभारात हस्तक्षेप केल्याचं दिवसेंदिवस वाढत असल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. कागदपत्रे मागण्यासाठी जाणाऱ्यांना विनाकारण वेठीस धरले जाते. या बाबीकडे पैठण पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी लक्ष केंद्रित करून कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येते. Siddharth Magar, MCN news, Pachod, Paithan.